नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो. आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण होणार आहे. प्रत्येकजण gurucharitra वाचतो, पण gurucharitra का वाचावं, त्यातून आपल्याला काय घेता येईल किंवा आपल्या आयुष्याचं म्हणजे gurucharitra वाचण्याचा अर्थही आपल्याला समजला पाहिजे आणि आपण gurucharitra का वाचावं, का पारायण करावं याचाही अर्थ आपल्याला समजायला हवा. तोच आपण या आज व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका की जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ शोधण्याची गरजही पडणार नाही. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. gurucharitra. gurucharitra तुम्ही खूप वेळा हा नाव ऐकलं असेल किंवा पारायण म्हणजे तुम्ही जर स्वामी सेवेत असाल तर gurucharitra parayan, स्वामीचरित्र पारायण किंवा गुरुचरित्राचा ग्रंथ, नवनाथ पारायण असे खूप नावं ऐकलेली असतील. सप्तशती ग्रंथ, मल्हारी सप्तशती, मल्हारी ग्रंथ, दुर्गा सप्तशती असं तुम्ही बऱ्याच प्रकारच्या ग्रंथाचे नाव ऐकले असतील. पण gurucharitra हा सगळ्यात दिव्य आणि खूप प्रभावशाली असा ग्रंथ आहे. जो कोणी हा gurucharitra वाचतो त्याच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहतच नाही. कारण हे शब्दात मांडणे एवढं नाहीये. जो हे म्हणजे ओवी ना ओवी प्रत्येक शब्दाना शब्दाचा ज्याला अर्थ समजतो, प्रत्येक म्हणजे मन लावून हा जो पारायण करतो ना त्याच्या आयुष्यात कसल्याच अडचणी राहत नाहीत, कसल्याच नाहीच. तर तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही गुरुचरित्राचं एकदा तरी पारायण करून बघा. आज तुम्ही कोणत्या अडचणीत आहात ती अडचण स्वामींसमोर मांडा आणि त्याच्या बदल म्हणजे ती अडचण स्वामींसमोर मांडून किंवा फक्त निस्वार्थीपणे मला एकदा तरी gurucharitra parayan करायचं आहे असं समजून जर तुम्ही पारायण केलं तर नक्कीच तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या ज्या काही चालू अडचणी आहेत, चालू संकट आहेत ती दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. हा पाचवा वेद मानला जातो. खरंच खूप दिव्य, भव्य आणि प्रभावशाली असा ग्रंथ आहे. अगदी मुळातच gurucharitra वाचणारीच व्यक्ती खरंच खूप भाग्यवान मानली जाते, कारण कोणालाही gurucharitra वाचण्याची संधी मिळत नाही. जो भाग्यवान आणि नशीबवान असतो त्यालाच gurucharitra वाचण्याची संधी मिळते. तर gurucharitra का वाचावं बघा, प्रत्येक अध्यायात सुरुवातीला आणि शेवटी एकच मुद्दा अधोरेखित केला आहे, तर तो कोणता बरं बघा. अरे काही करू नकोस, तुझ्या सद्गुरूंना शरण जा. बघा तुम्ही म्हणजे संस्कृतमध्ये आहे पण त्याचा अर्थ तुम्ही समजून घेतलेला आहे का? प्रत्येक अध्यायाच्या शेवटी फक्त एकच आपल्याला सद्गुरूंनी सांगितलेलं आहे, अरे तू काही करू नकोस, फक्त सद्गुरूंना शरण जा. तुझे जे सद्गुरू आहेत ना त्यांना शरण जा. तुझी श्रद्धा, भक्ती, एकाग्रता एवढी वाढव की त्या सद्गुरूंनी सांगितलेला प्रत्येक शब्द फुलासारखा झेलता आला पाहिजे. कदाचित त्या फुलात काटे असतील, ते तुला टोचतीलही, तरी सुद्धा तू तक्रार करू नकोस, कारण ते काटे सुद्धा तुझ्या अंतिम हितासाठीच असतील.
गुरुचरित्राचं पठण करणाऱ्या प्रत्येकाने आत्मशोधन करावे की नेमके कशासाठी हे आपण पठण करतो बरं, आपला नेमका हेतू काय आहे, तो शाश्वत आणि भव्य स्वरूपाचा आहे की संकुचित आहे आणि अशाश्वत आहे. हे आत्मशोधन नित्य पठणाआधी भक्त करू शकला तर श्री गुरुचरित्राच्या वाचनातून त्याला त्याच्या प्रगतीचा मार्ग आपोआप उलगडत असतो. उलगडत जाईल नव्हे तर सद्गुरु तत्वाकडून काळजी घेतली जाईल हे निश्चितच. आपल्या पूर्वकर्माच्या प्रतिक्रिया ज्या दिवशी संपतील त्या दिवशी आपण आणि सद्गुरू परमात्मा एकच होऊन जाल. पण तत्पूर्वी आपणच लावलेली पापाची बीज भोगून संपवावी लागते. सत्कर्माने त्या बीजांची झालेली झाडे नष्ट करता येतात, पण बीज मात्र भोगूनच संपवावे लागते. पूर्वकर्माची निष्कृती झाली की मग मी तूपणाची झाली बोळवण अशी अवस्था येते. तुमच्यात आणि सद्गुरूत वेगळेपणा उतरतच नाही किंवा उरतच नाही. तुम्ही संपूर्ण एकरूप झालेले असता. प्रेमात आणि युद्धात सर्व काही क्षम्य असतं अशी उक्ती जरी असली तरी हे युद्धाबळात केवळ द्वापार आणि कलियुगापुरतेच मर्यादित आहे असे म्हणायला हरकत नाही. कृतयुगात आणि त्रेतायुगात अगदी युद्धात देखील नीतिमत्तेचे पालन आवश्यक असते. मागील युगातील महाभारतात मात्र युद्धातील अनेक प्रसंगी अनितीचे आचरण केले गेले. कलियुगात तर पाहायलाच नको, सार काही क्षम्य असतो. दत्त महात्म्यात अनेक प्रसंगात या युद्धातील नीतिमत्तेची फार सुंदर उदाहरणे आहेत. या युद्धातील नीतिमत्तेत देवलोकातील युद्धाबरोबरच मनुष्य लोकातील युद्धाची देखील उदाहरणे आहेत. बघा, सकारात्मक आणि प्रयत्नशील कोणाला म्हणायचं तर यश मिळेल यशस्वी लोकांना माहीत असतं की कुठल्याही गोष्टीची नुसती चिंता करत बसण्याने काहीच गती येत नाही. विशेषतः ज्या गोष्टी आपल्या आवाक्याबाहेरच्या असतात त्याची उगाचच चिंता करत बसायचं ना त्यातून आपल्याला काही फायदा असतो ना काही आपल्याला तोटा असतो. तोटा तर फिक्स असतो. जो चिंता करतो त्याच्या अजून चिंता वाढत जातात, अजून अडचणी निर्माण होतात. पण जो फ्री मनाने राहतो तो कसल्याच कुठल्याच गोष्टीची चिंता करत नाही, कारण आपल्या सद्गुरूंवर, आपल्या स्वामींवरती विश्वास असतो की जे काही चाललंय ते त्यांच्या इच्छेनुसार चाललेलं आहे. त्यामुळे तुमचे विचार कृतींकडे फिरवा आणि ज्या गोष्टी तुमच्या हातात आहेत त्यावर लक्ष केंद्रित करा. नकारात्मक लोकांची संगत सोडा. असे म्हणतात की ज्या 5 लोकांसोबत तुम्ही सर्वात जास्त वेळ घालवता त्यांच्या स्वभावांची सरासरी म्हणजे तुमचा स्वभाव असतो. त्यामुळे तुम्हाला सर्वोत्कृष्ट व्हायचे असेल तर कायम सर्वोत्तम माणसांमध्ये वावरा. नकारात्मक विचार, माणसे तसेच नकारात्मक कामांपासून तुम्ही दूर आहात ना याची सतत खात्री करा. तुम्हाला आयुष्यात उंच भरारी घ्यायची असेल तर तुमचे पाय खेचणाऱ्या गोष्टींपासून सावध राहा. तर बघा, यशस्वी व्यक्तीसुद्धा यशस्वी व्यक्तीसुद्धा अनेक चुका करतात. प्रत्येक जण चुका करत असतो. यशस्वी होणे म्हणजे चुकांची पुनरावृत्ती न करणे, चुकांमधून घडत जाणे आणि प्रत्येक चुकीतून अनुभव घेत राहणं. म्हणून जेव्हा तुम्ही चुकाल तेव्हा त्या विचारांतून बाहेर पडा, कारण भूतकाळात तुम्ही परत जाऊ शकत नाही आणि आताही रडत बसू शकत नाही. त्या अनुभवातून शिका आणि पुढे चला, पुढे जा. कालची फिकीर करू नये, कारण ते होऊन गेलेलं असतं. उद्याचे होणारच म्हणून फिकीर नको. आजच्या वर्तमानात सुखी राहू. उद्या कसे होईल ही काळजी कधीच संपणार नाही, पण या काळजीत सर्व जग आहे व आजचेही सुख गमावून बसतं. उद्या पश्चाताप होणार नाही असे कर्तव्य आज करू. माणूस कर्तव्याने सुखी होतो, न करण्याने सुखी होत नाही. कर्म करताना आमचे लक्ष फळाकडे असते, म्हणून कर्तव्य ढिले पडते. फळ मिळेल का नाही हा धाक राहतो. फळ मिळेल का नाही हा धाक राहतो. तर बघा, व लक्ष कमी होते. उद्या कसे होईल या काळजीत सर्व जग आहे. आपण सुखार्थ प्रयत्न करतो, तो नुसता प्रयत्नच राहतो. माणसाने प्रयत्नाचे समाधान मानावे. सर्व गोष्टी परमात्मा करतो म्हटल्यावर काळजी कशाची करावी बरं? काळजी करणे हे पापच आहे, कर्तव्य करणे हे पुण्य आहे. मग आपल्या मानवी रूपाला समजलं पाहिजे की कर्तव्य काय, पाप काय आणि पुण्य काय. जर आपल्याला पापाचा भागीदार व्हायचं असेल तर तुम्ही वाईट कर्म करू शकता, पण जर तुम्हाला आयुष्यात येऊन काहीतरी चांगलं करायचं आहे, काहीतरी तुम्ही पुण्य करता आहात, तर तुम्ही नेहमी चांगल्याची आणि सत्कर्माची संगत करा. नक्कीच तुमच्या वाट्याला चांगलेच कर्म येतील आणि तुमच्या हातून पुण्यच घडत राहील. तुम्हाला चांगली वाईट लोक मिळत राहतील, पण तुम्ही काय अंगीकारावं हे तुमच्यावर अवलंबून असतं. तुम्ही जर चांगल्या गोष्टी अंगीकारल्या तर तुमच्या हातून नेहमी चांगलंच होत जाईल आणि तुमच्या मनामध्ये जर दुसऱ्यांविषयी चांगले होण्याची भावना असेल तर तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही आणि तुमच्या हातून नेहमी तुमचंही नेहमी चांगलंच होत राहणार, कारण तुमचं मन साफ आहे आणि तुमच्या मनात नेहमी दुसऱ्यांविषयी चांगली भावना आहे. जो दुसऱ्यांविषयी चांगली भावना ठेवतो, मन साफ ठेवतो, मन निर्मळ ठेवतो, त्याच्या आयुष्यामध्ये किंवा त्याच्या ज्या अडचणी आहेत त्या त्याला स्पर्शसुद्धा करू शकत नाहीत. एवढी ताकद त्याच्या चांगल्या कर्मामध्ये असते, कारण तो कधीच कोणाचं वाईट करत नाही, तर त्याचं का वाईट होईल. आपण नेहमी सद्गुरूंवर विश्वास ठेवावा, आपल्या कर्मांवर विश्वास ठेवावा आणि नेहमी वर्तमानात जगावं, सत्कर्म करत राहावेत. भूतकाळाचाही कधी विचार करू नये की झालेल्या गोष्टींमध्ये मी असं का करत होते किंवा भविष्यातही असं का होईल आणि हे कधी होईल, ही चिंता करत बसूच नका.
उद्याचा दिवस कसा येणार आहे हे तुम्हालाही माहीत नाही, पण आजचा दिवस तुम्ही चांगल्या आनंदात जगून घ्या. आजचा क्षण तुम्ही आनंदाने जगा. उद्याचा दिवस कसा येईल माहिती नाहीये, पण आजचा दिवस जर तुम्ही चांगला जगाल तर भविष्याचा दिवस नक्कीच तुमचा चांगला येणार आहे. त्यामुळे तुम्ही चिंता करत बसू नका. चिंता केल्या तर अनेक अडचणी तुम्हाला येणारच. पण जर तुम्ही चिंता, काळजी हे सगळं तुम्ही जर सद्गुरूंना शरण आहात, सद्गुरूंच्या सेवेत आहात, स्वामींच्या सेवेत आहात, तर चिंता आणि काळजी कशाला करता? जर तुम्ही चिंता आणि काळजी करताय तर समजून जावं की तुमचा सद्गुरूंवर विश्वास नाहीये, स्वामींवरती तुमचा विश्वास नाहीये. जर तुमचा स्वामींवरती विश्वास असता, श्रद्धा असती, तर तुम्ही चिंता आणि काळजी करत बसलेच नसते. हे खरं आहे आणि हे सत्य आहे, हे तुम्हाला पचवायलाच हवं. तर आजची माहिती खरंच खूप महत्त्वपूर्ण होती. आशा करते की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तर आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण आपल्या चॅनलचे तुमचा एक लाईक आपल्या व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रेरणादायी ठरतो. तर एक लाईक केल्याबद्दल तुमचे खरंच मनापासून आभार मानते. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.